नमस्कार मित्रांनो, काल माझा श्रीराम मंदिर या पवित्र स्थळी जाण्याचा योग आला आणि मध्ये जाऊन पूर्ण श्रीराम दरबाराचं दर्शन घेतल्यानंतर, म्हणजे श्रीराम, लक्ष्मण, सीतामय्या आणि बजरंगबली यांचं दर्शन घेतल्यानंतर मी जेव्हा त्या श्रीराम मंदिराच्या बाहेर पडलो, तर बाहेर पडल्यानंतर मला एक आपल्या साधारण आजोबांच्या वयाचे असतील असे एक बाबांनी बाजूला बोलवले आणि मला म्हटले की ज्या अर्थी श्रीराम मंदिरात आलात त्या अर्थी तुम्ही रामभक्त आहात असं मी कन्सिडर करतो आणि 2 मिनिटं बोलू शकतो का आपण, असं विचारलं. तर आपल्या आजोबांच्या वयाचे मला ते भासत होते, म्हणून मी त्यांना म्हटलं नक्की बोलेन बाबा, आपण नक्की बोलूया. तर मग साईडला मला घेतलं आणि मला म्हटलं की श्रीराम आणि तुळा राशी यांचा संबंध तुम्हाला माहीत आहे का? त्याआधी मला त्यांनी रास विचारली. मी म्हटलं माझी रास तुळा आहे. आणि मग त्यांनी ते सांगायला सुरुवात केली की तुळा राशी आणि श्रीरामांचा काय संबंध होता. तर ते म्हटले की तुळा राशीच्या व्यक्तींना 100% स्ट्रगल केल्याशिवाय राजयोग येत नाही. आणि त्यांनी रामाचं उदाहरण दिलं की प्रभू श्रीरामांना त्या दिवशी सांगण्यात आलं होतं की तुम्हाला राज आसन देण्यात येणार आहे आणि त्याच रात्री त्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्हाला उद्यापासून वनवास भोगायला जायचं आहे. तर थोडक्यात हेच की तुळा राशीवाल्यांना 100% स्ट्रगल केल्याशिवाय यश मिळत नाही, राजयोग येत नाही. त्यानंतर 2 नंबरची गोष्ट त्यांनी अशी सांगितली की ऑफिसला किंवा शुभ कामाला जाताना घरातून तुमच्या हातावरील या ठिकाणी शुक्र असतो, तिथे कोणतंही अत्तर लावायचं आणि ते एकमेकावर हात घासूनच बाहेर पडायचं, तुम्हाला यश लवकर मिळेल. आणि तिसरी गोष्ट त्यांनी जाणीवपूर्वक एक सांगितले की कोणत्याही शुभ कामाला किंवा बाहेर पडताना तुमचे कपडे हे टापटीप आणि नीटनेटकेच असावे, त्यामुळे तुमच्याकडे शुभ गोष्टी अट्रॅक्ट होतात आणि तुम्हाला यश लवकर मिळतं. तर हा श्री प्रभू श्रीरामचंद्र आणि तुळा राशी यांतला संबंध त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला थोडक्यात. मी त्यांचा जाताना चरणस्पर्श केले आणि thank you म्हणून बाहेर निघालो.